नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. संशयित आरोपींना पाठीशी घालणारी कोरेगाव पोलिसांची कृती. पोलिसांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार, रमेश उबाळे यांचा इशारा. लासुर्णे येथील आपल्या हॉटेलची गुरुवारी मोडतोड करून आचार्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयित आरोपींवर कोरेगाव पोलीस चार दिवसांपासून मेहरबान आहेत. आपल्याकडे खंडणी मागितल्याबद्दल पुराव्यानिशी तक्रार घेऊन गेल्यानंतरही चार ते पाच तास पोलीस ठाण्यात बसून ठेवले, मात्र गुन्हा दाखल करून घेतला नाही. एकूणच कोरेगाव पोलिसांची वर्तणूक अत्यंत चुकीची असून त्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे, असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी दिला आहे. कोरेगाव पोलीस ठाण्यासमोर रविवारी सायंकाळी पाच वाजता पोलीस अधिकाऱ्यांच्या निषेधार्थ उबाळे यांनी पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारातच ठिय्या मांडला. पत्रकारांशी बोलताना त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. रमेश उबाळे यांचे सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव तालुक्यात जुना लासुर्णे फाटा येथे हॉटेल आहे. दिनांक चौदा ऑगस्ट रोजी दुपारी काही युवकांनी हॉटेलमध्ये मोडतोड केली असून आचार्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात सीसीटीव्ही फुटेजसह संशयित युवकांची नावे देत पोलीस ठाण्यात समक्ष तक्रार देऊन देखील पोलिसांनी आज अखेर अगदी आत्तापर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही. रविवारी तर या गुन्ह्यातील संशयित युवकांबरोबर पोलिसांनी चक्क पोलीस ठाण्याच्या शेजारी असलेल्या एका हॉटेलमध्ये जाऊन चहा घेतला असल्याचा आरोप उबाळे यांनी केला आहे. मला खंडणी मागण्यासाठी मोबाईलवर कॉल आला होता. त्याबद्दल खंडणी मागणाऱ्याचे नाव आणि त्याच्या मोबाईल क्रमांकाची माहिती घेऊन मी कोरेगाव पोलीस ठाण्यात गेलो. तेथे खंडणी मागितल्याबद्दल गुन्हा दाखल करा अशी विनंती केली असता तेथील अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी विनाकारण मला चार ते पाच तास बसून ठेवले. त्यांनी कोणतीही फिर्याद घेतली नाही. एकूणच त्यांचे वर्तन हे आरोपींना पाठीशी घालणारे आहे. कोरेगावचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांचा कारभार संपूर्ण जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. माझ्यासह सर्वसामान्यांवर ते अन्याय करत आहेत. लवकरच या विषयात मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे, असा इशारा उबाळे यांनी दिला आहे.
चौदा तारखेला चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी खंडणीसाठी फिरोज इनामदार यांनी मला वीस हजार रुपयाची खंडणी मागितली.
शून्य एकोणऐंशी बहात्तर चोपन्न त्रेचाळीस पंच्याऐंशी या नंबरवरून चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी खंडणीचा फोन आला. चार वाजण्याच्या दरम्यान माझ्या हॉटेलचे आचारी कैलास कांबे यांना हॉटेलमध्ये घुसून मारहाण करण्यात आली. सदरच्या या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. क्राईम स्पॉटवरील गाडी पोलीस अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतली नाही. क्राईम स्पॉटवरती दोन तरुण तिथं आले होते, त्यांना त्यांच्यावरती कारवाई केली नाही. तसेच आठ ते दहा युवकांनी तिथं काठ्या, कुऱ्हाडी, हातात दांडकी घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधात पोलिसांनी काही कारवाई केली नाही. त्यात तसेच सदरच्या विषयात मला जो फोन आला त्या संदर्भात आज मी त्यांना म्हटलं की तुम्ही एफ आय आर नोंदवून घ्या, तर एफ आय आर नोंदवण्यास त्यांनी पूर्ण मनाई केली. मला तर एकंदरीत हा सगळाच विषय मोठा गंभीर वाटतोय. यात काय आर्थिक देवाणघेवाण झाली म्हणून माझा ज्या माझ्यावरती झालेला जो अन्याय, माझ्या आचार्याला जी मारहाण झाली ते प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे. या ठिकाणी कोणताही अधिकारी आज रविवारी इथं हजर नाही आहे. जे हजर आहेत त्यांना कारवाई काय करायची याची माहिती नाही. अशा परिस्थितीत कोरेगाव तालुका पोलीस स्टेशन उघड्यावरती सोडून इथले पी I Saheb, A P I साहेब आज इथं ड्युटीवरती नाही आहेत आणि माझ्या या केसची दखल घेण्यासाठी प्रशासनाला वेळ नाही आहे. जर आमच्यासारख्या राजकीय नेत्यांची ही परिस्थिती आहे तर सर्वसामान्य माणस माणूस हा इथं चपल्या झिजवून मरल. आता एक माझ्यासमोर एक भगिनी तिकडं पलीकडं आहे, तिनं सकाळी येऊन इथं एन सी नोंद केली आणि आता तिच्या घरात घुसून आरोपींनी मारहाण केली. जर हा असला यांचा कायदा आणि न्यायव्यवस्था असेल तर सर्वसामान्यांच्यासाठी वाली कोण आहे? आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना नम्र विनंती आहे, आपले कर्मचारी जो दरमहा पगार घेतात हा खंडणीखोरांना वाचवण्यासाठी पगार घेतात का जनतेची सेवा करण्यासाठी पगार घेतात, याचं उत्तर आदरणीय पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सर्वसामान्य जनतेला द्यावं ही माझी नम्र विनंती आहे. आणि हा जो काही चौदा तारखेचा जो काही गुन्हा घडलेला आहे त्याचे C C T V footage हे पोलिसांना आम्ही दिलेले आहेत, तरी सुद्धा पोलिसांनी फक्त गावात जाऊन आमचं लासुर्णे गाव बघून आलेत फिरून, ना त्या आरोपींच्या घरच्यांना बोलवलंय ना त्यांच्यावरती कुठली कारवाई केली. आता पोलिसांनी काय काम करायचं हे काय सर्वसामान्य जनतेने येऊन यांना शिकवायचं का?
मग काय खाकीचा जो काय रिस्पेक्ट आणि हे आहे ते काय थिएटरमध्ये फक्त सिंगम आणि हे पिक्चर बघून आम्ही नुसतं समाधान करायचं? खरोखरचा सिंगम या कोरेगाव तालुका पोलीस स्टेशनला भेटणार आहे का? आणि आरोपी हे मटकेवाले जे थोटान चाललंय हे कधी थांबणार आहे का? नुसते हप्त्यावरतीच हे सगळं प्रशासन चालणार आहे? याचं सुद्धा उत्तर प्रशासनाने आणि पोलीस अधीक्षकांनी आम्हाला द्यावं. न दिल्यास मी कलेक्टर ऑफिस बाहेर दोन दिवसांनी आता उद्या मी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटणार आहे. दोन दिवस मी वाट बघणार प्रशासन काय करतंय, पोलीस अधीक्षक काय काय याच्यावरती ॲक्शन घेत आहेत. आणि आपला नेहमीचा गांधीजींचा मार्ग आहे, तिसऱ्या दिवशी कलेक्टर ऑफिसच्या बाहेर मी आमरण उपोषणास बसणार. आत्ताच महाराष्ट्राच्या कंत्राटदारांसाठी सहा दिवस मी आमरण उपोषण केले. या उपोषणात माझा जीव झाला, माझा जीव गेला आणि माझं काय बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी कोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, P I, A P I हे सगळेजण याला जबाबदार असतील. कारण हे फक्त कागदांची म्हणजे नाचवतात नुसती कागद, प्रत्यक्षात आरोप आरोपीवरती कुठल्याही प्रकारची कारवाई घेतली जात नाही. इथं या टेबलला कोण बसल्यात ते आरोपींच्या बरोबर होते, त्यांच्याबरोबर चहा पिऊन आल्यात बाहेरनं आणि मला विचारतात काय करताय. आता ह्यांना मी काय सांगू काय करतात, तुम्ही आला चहा पिऊन आरोपींबरोबर, म्हणजे पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन तुम्ही ज्यांच्यावरती आम्ही गुन्हे नोंदवलात त्यांच्याबरोबर चहा पिऊन येणार आणि आम्हाला विचारणार साहेब काय कारवाई करायची. या अशा प पद्धतीचं ढोबळ कारभार हा कोरेगाव पोलीस स्टेशनचा आहे.
तुमच्या आचार्याला आचार्याला ज्याने मारहाण केली त्याचा कोणावर आरोप आहे तुमचा?
पोलीस अधीक्षकांना
थेट आरोप कोणावर आहे?
त्याच्यासाठी C C T V footage आम्ही त्यांना दिल्यात, त्यांना नऊ नावं आम्ही दिल्यात.
बर.
नऊ नावांवाल्यांना इकडं बोलवलं, त्यांनी व्यवस्थित कलमं लावली नाहीत. आठ आणि दहा जण जर हॉटेलमध्ये घुसतायत एवढा जमाव, तर थातुर मातर कुठली तरी मी कलमं लावून एखादी नोटीस बजवून ते आता उड्या मारत इथनं गेल्यात. आता याच्यानंतर येऊन हॉटेल फोडतील, त्या आचाराचा जीव घेतील आणि जीव घेतल्यानंतर हे पोलीस प्रशासन खडबडून जागा होईल आणि तिथं पंचनामे करायला येईल. म्हणजे हे वाट बघताय की तुम्ही मोठा गुन्हा दाखल करा आणि मोठा गुन्हा केल्यानंतर, एखाद्याचा खून केल्यानंतर मग आम्ही येणार, पंचनामे करणार, मग तुम्हाला फासावरती चढवणार आणि ते नाही झालं तर मग मधल्यामध्ये काहीतरी करतील.
मग नाही नाही मिळालं तर तुम्ही काय करणार पुढं?
नाही, मी आता आमरण उपोषण तर करणार आहे. इथं नाही भेटला तर न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्थेकडे जाईन, मुख्यमंत्र्यांकडे जाईन, गृह खातं त्यांच्याकडे आहे. हे सगळे असली जे काय अधिकारी भरल्यात त्यांना पहिलं निलंबित करा, मागणी करेन त्यांची निलंबनाची. त्यांना मटक्यांमध्ये इंटरेस्ट आहे, मटक्याच्या धंद्यांमध्ये इंटरेस्ट आहे, जे गुन्हे घडतात काय घडतात त्यांना पाठीशी घालतायत.
चहा प्यायला यांना इंटरेस्ट आहे. इथं मी आता तीन तास मला बसवून ठेवलंय, जेवलाय उपाशी मरतोय काय करतोय यांना घेणं देणं नाही. जीवन आले डबे खाऊन. चार चार तास मला पाच दिवस झाले हे बसवून ठेवतायत पोलीस स्टेशनला, पण कारवाई काय करत नाहीत. नेमका पगार कशाचा घेतात? कारवाई करायचा घेतात का डबे खायचा घेतात?